नमस्कार मंडळी, मी कोमल. तर आज आपण कुरकुरीत अशी कोबीची भजी पाहतोय. बरं, भजी खाण्यासाठी काही पाऊस लागत नाही, फक्त तर चहाच्या टायमाला सुद्धा भजी खाण्याची फार इच्छा होते, तीच भजी आज आपण करणार आहोत. कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं हे मी सांगितले, तर चला सुरू करूया. आपण ना कोबीची भजी करतोय आणि त्याच्यासाठी मी तो कोबी घेतलाय. कोबी हा उभा चिरून घेतलाय मी आणि रफली घेतलाय. त्याच्यात आपण मसाले ॲड करतोय, नॉर्मली बेसिक असे. तर चला करून घेऊया. मी सगळ्यात पहिले ॲड करते अर्धा चमचा मिरची पावडर. आता माझी मिरची पावडर ही बरीचशी तिखट आहे, त्याच्यामुळे मी केली आहे, कमी केली आहे. त्याच्यानंतर मी ॲड करते याच्यात नाही का बारीक चिरलेल्या मिरचीचे तुकडे. तुम्ही दोन्हीपैकी एक कोणतं तरी ॲड केलं तरी चालेल, दोन्ही नाही केलं तरी चालेल, पण हिरव्या मिरच्यांनी जरा टेस्ट भारी लागते भज्यांची, हे लक्षात घ्या. नंतरून मी याच्यात ओवा ॲड करते. ओवा जरा मॅश करायचा हातावरती आणि तो ॲड करायचा. नंतर मी याच्यात कोथिंबीर ॲड करते. मी भजींना कुरकुरीतपणा यावा म्हणून मी इथं नाही का तांदळाचं पीठ ॲड करते 2 चमचे, व्यवस्थित कुरकुरीतपणा यावा त्याच्यासाठी. याच्यात बेसन पीठ ॲड करते 1 वाटी. 1 वाटी इनफ होतं. बेसन भज्यांसाठी चाळूनच घेतलं पाहिजे असं काही नाही. आता नाही का याच्यात आपण मीठ नाही टाकलेलं हे लक्षात घ्या. असंच कोरडंच तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीला पुरेसं पाणी सुटतं, त्याच्यामुळं मी याच्यात पाणी ॲड आपण करणार नाही आहे आणि अशीच भजी करून घेणार आहे आपण. तर हे सगळे मसाले आणि हे मी सगळं मिक्स करून घेते. आणि बेसन पीठ आपण नाही का कांद्याच्या भजीला वगैरे जास्त टाकतो, याला कमी टाकायचं म्हणजे कुरकुरीत व्हायला मदत होते. पहा इथे मी हे पीठ मळून घेतलंय आणि मी भजीमध्ये ना बेसन पीठ एवढं कमी टाकलंय, तांदळाचं पीठ एवढं कमी टाकलंय की तुम्हाला ना असं हातात घेतलं ना की दिसत असेल की याच्यात पीठच दिसत नाहीये जर आता पाहिलं तर. तर आता हे असं का केलं मी तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही ना कोबीची भजी जास्त प्रमाणात करणार असाल, म्हणजे 2 ते 3 माणसांपेक्षा जास्त लोकांसाठी जेव्हा भजी करतो तर नाही का जेव्हा तुम्ही पीठ तिंबता तर त्याला मीठ टाकल्यावर कंटिन्युअसली पाणी सुटत राहतं. सुरुवातीलाच कमी पीठ टाकायचं म्हणजे काय होतं, जर इनकेस पाणी जास्त झालं तर एखादा चमचा तुम्हाला बेसन पीठ वाढवता येतं आणि त्यांनी असं भजी ना खूप पिटाळ पिटाळ खाल्ल्यासारखी वाटत नाही, किंवा मग इतकं ते पीठ टाकायला लागतं की असं वाटतं की बेसनच खाल्लं, कोबीची भजी खाल्लीच नाही. त्याच्यामुळं कमी टाकायचं बेसन पीठ. आता पहा इथं मी एवढं बेसन पीठ कमी टाकलंय की असं तुम्ही हातात घेतलं तर जस्ट याचं बाइंड होतं आणि तुम्हाला कोबी पूर्ण सगळ्या साईडनी दिसतो. असं मी हे मळून घेतलंय. आता मी लगेच करणार आहे म्हणून मीठ पण लगेच टाकून घेतेय. नाही का याच्यात मी मीठ ॲड करून घेते. आणि तुमच्या लक्षात आलं असेल जेव्हा आपण नाही का बेसन पीठ टाकायच्या आधी कोबी खूप भरलेला होता, पण जसं जसं मळत गेलो तसं तसं कोबी खाली गेला. त्याच्यामुळं करायचे त्याच्यापेक्षा जास्त कोबी घ्यायचा म्हणजे व्यवस्थित भजी होतात. तर इथे मी चवीनुसार हे मीठ टाकलंय. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आणि मीठ सुद्धा कमी टाकायचं, पाणी सुटतं खूप सारं.
तर हे मी परत एकदा मिक्स करून घेतलंय. तर चला आता भजी सोडायला सुरुवात करूया. आता सोडा जर तुम्हाला क्रंची हवे असतील तर नाही टाकला तरी चालतो, हे लक्षात घ्या. खूपच क्रंची हवे असतील तर, आणि जर तुम्हाला थोडेसे मऊ हवे असतील, फुगलेले हवे असतील तर मग मात्र सोडा टाकायचा. तर मी याच्यात काही सोडा टाकणार नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की सोडा टाका, कारण हे कुरकुरीत असे खूप छान लागतात. मी भजी तळण्यासाठी तेल घेतले आणि तेल व्यवस्थित गरम झाले, तुम्ही पाहत असाल त्याला वाफ येते. तर आता आपण भजी तळून घेतोय. तर मी लोखंडी कढई घेतली, तुमच्याकडे जी आहे ती घ्या. आता गॅस मी बंद केलाय जवळजवळ, कारण की तेल खूप गरम आहे त्याच्यामुळं, आणि एक एक हळूहळू सोडतीये. तर चला मी भजी सोडून घेते सगळे अशीच. 5-6 भजी सोडलेत आणि तेल खूप गरम होतं त्याच्यामुळं खालच्या साईडनी भजी तळली सुद्धा गेली आहेत अगदी मिनिटभरात. तर पहा, आणि बारीक गॅसवर तळायची म्हणजे कुरकुरीतपणा चांगला येतो. तर चला मी भजी ही तळून घेतेय. इथं भजी ना माझी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळली गेलेत, मी तुम्हाला दाखवते. आणि आता याला मी हा कलर आणलाय, तुम्हाला आणखी डार्क कलर आणायचा तर आणू शकता, पण या टायमाला खूप कुरकुरीत भजी झालेत त्याच्यामुळे मी साईडला काढून घेऊन आले. तर चला मी तुम्हाला दाखवते. हा अगदी अप्रतिम कलर याला आलाय, सुरेख. चला मी सगळी भजी अशीच करून घेते, आता साईडला काढून घेते आणि ही सुद्धा. तर इथं तयार आहेत तुमच्या चहासोबत खाण्यासाठी झटपट अशी ही कोबीची आणि कुरकुरीत एकदम टेस्टी अशी कोबीची भजी. पहा अप्रतिम झालीत.